दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. आज आमच्या इथे एक आनंदाचा क्षण होता. तो क्षण म्हणजे असा की आज सकाळी 10ला आमच्या इथे परमपूज्य परममहंत आचार्य श्री कृष्णमुनी बाबा यांनी आम्हाला भेट दिली आणि अचानकपणे त्यांनी आम्हाला भेट दिली, त्यामुळे आम्हाला खूप जास्त आनंद झाला. तर माझी अशी इच्छा होती की ही जी आनंदाची भेट आहे हे तुम्हाला सर्वांना दाखवू इच्छिते. तर चला आपण बघूया की श्री परमपूज्य परममहंत आचार्य श्री कृष्णमुनी बाबा यांची भेट. दंडवत प्रणाम.
ते एवढं नशिबानं आलं होतं, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या.
हे रे ऋषी.
चंदन गंध आता ज्ञानाचे सुगंध दीन दीन पूजा शिकारा आशिष द्यावा आपला, आशिष द्यावा आपला.
श्री chakradhar swami की जय.
संत तुम्ही आले का पौत करायसाठी?
आले होते का?
अच्छे बोला आपण.
तं फलं तोयं संशयाति
परियुतं स्वीकरुष्व दयाघन.
गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री chakradhar swami की जय.
मंदिरात म्हटलं, अरे यांची भेट नाही म्हटलं चला, म्हटलं जाऊन येऊ.
एवढा आनंद होऊन राहिला तुम्ही आले तर. नाही, परत झाला आले ना, उलट आम्हाला तर खूप आनंद झाला बाबा तुम्ही आले तर.
हो ना.
हा? हो. झालं. सर्वजण.
हा.
छान गोकुळ पोहोचतो.
गोविंद स्मरण गोविंद स्मरण गोविंद.
बाबा यांना फोन लावायचा का?
बस बस बस, दंड
असे साधू जगात आवडतात न घेणारे.
विशेष नाही, तिथं पाहावं लागलं. या बाबा.
हा एक आश्रम होता. इथं ते मयंकर किती छान आहे.
बाबाचा हाच आहे.
हा, आश्रम होता. छान केलं होतं त्यांनी त्यांच्या पुरतं. देवपूजा किती आहे?
नाही.
तसं रुद्रपुरुष ठाकरलं, जशी रुद्रपुरुष हे आहे बावर किती आवड आहे हिला. आणि देवपूजा चांगली आहे विशेष म्हणजे.